अभिजीत आर्वीकर यांची आरपीआय आठवले गटाच्या वसमत तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. निवड झाल्याबद्दल आर्वीकर यांच्या चाहत्याकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. वसमत शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आरपीआय आठवले गटाची बैठक नुकतीच संपन्न झाली असून या बैठकीमध्ये अभिजीत आर्वीकर यांची तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षापासून आरपीआय गटाचे वसमत तालुका अध्यक्षपद रिक्त होते. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता संघटन बांधणीसाठी आरपीआय गटाच्या कार्यकर्त्यांनी दमदार पाऊल उचलत वसमत तालुक्यामध्ये मोर्चा बांधणीला सुरुवात केली आहे. आर्वीकर यांच्या निवडीमुळे पक्षाला चांगले दिवस येणार असल्यामुळे कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी मराठवाडा अध्यक्ष कैलास निकाळजे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
सत्तावीस वर्षापासून या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आणि क्रियाशीलता या पदाला काय दिसून आली नाही. म्हणून काल परवा आमचे आर पी आठवले पक्षाचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब हे दुबईला जाणार होते. दुबईच्या एक दिवस अगोदर आमचं शिष्टमंडळ त्यांच्याकडे गेलं आणि त्यांना सांगितलं की हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्तावीस वर्षापासून ॲक्टिवेट असलेला पदाधिकारी तालुका तालुक्याला लाभलेला नाही, म्हणून तालुका अध्यक्षपदी इथं निवड करावी लागते असं साहेबांना सांगितलं. साहेबांनी तोंडी सा सांगितलं की तुम्ही ग्राउंड लेवलला सक्षमता, पात्रता, चारित्र्य आणि धैर्य असणारा तुम्ही युवक कलेक्ट करा आणि त्याला हे पद द्या. म्हणून सत्तावीस वर्षाच्या नंतर आम्हाला युवक ज्यांना ज्यांचं चारित्र्य चांगलं आहे, डेअरिंग आहे, धैर्य आहे, सक्षमता आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे, म्हणून आम्ही आर्वीकर साहेबांची इथं निवड केलेली आहे. या निवडीच्या पाठीमागं कारण असं आहे की तालुक्याच्या पदाधिकाऱ्याला आणि तालुक्याच्या अध्यक्षाला टोटल ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदचे सगळे डिपार डिपार्टमेंट या डिपार्टमेंटचं नखशिखांत नॉलेज असणं गरज गरजेचं आहे. ते सगळं नॉलेज या तालुका अध्यक्षपदाच्या माणसाकडं आहे. तसंच त्यातल्या त्यात इंग्लिश भाषेवर प्रभुत्व आणि मराठी भाषेवर प्रभुत्व असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट वक्तृत्व कला ही असणं आवश्यक आहे. त्यामुळं ही पदाधिकारी हे त्या गोष्टीला सक्षम असल्या कारणाने आणि युवक असल्या कारणाने आम्ही वसमत तालुका अध्यक्षपदी यांची सर्वानुमते निवड केलेली आहे. काल निवड करत असताना आमच्या राष्ट्रीय आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे साहेब हे उपस्थित नव्हते, म्हणून व्हिडिओ कॉलद्वारे त्यांना आम्ही प पदाची निवड करताना व्हिडिओ कॉलद्वारे त्यांच्याकडून शुभेच्छा घेतल्या. म्हणून आज वसमतच्या सगळ्या मनमिळाऊ जनतेनं आज आर्वीकर यांचा सत्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या यांच्या पुतळ्याजवळ सत्कार केलेला आहे. त्या करण्यासाठी
लक्ष देणार आहेत. आणि इथले तुम्ही जसं म्हणता निवडणुकीचं, निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीने यावेळेस लढवणार आहे.
हं.
सर्व जागेवर उमेदवार देण्याची आमची तयारी आहे.
हं.
पंचायत समिती, जिल्हा परिषद
जेवढे भेटताल तेवढे पंचायत समितीला, जिल्हा परिषदला, नगरपालिकेला, स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्ही कुठंच कमी तेच तर म्हणलं सगळ्यात पहिले पक्ष बांधणी, त्याच्या हां
हं. हं.
सदस्य
सदस्य गाव तिथं शाखा करायचा प्रयत्न करू. हं, कालपासून कार्यकर्त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
हां. हं.
थांबतो. जय भीम.
हो.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामान्याला त्रिवार अभिवादन करून माझे मेहुणे यांचं अवघं वय एक वीस बावीस वर्षाचे आता आज त्यांचं वय आहे आणि ते वेल एज्युकेटेड असून नोकरी इकडं कोणत्याही व्यवसायात न गुंतता समाजाची बांधिलकी, सामाजिक गाडा पुढे नेण्यासाठी बाबासाहेब म्हणले होते, बाबासाहेब चळवळीचा गाडा कुठं आरडा तर पुढे न्या, तर पुढे नेणारंही नेतृत्व आहे आणि समाज चळवळ याच्याबद्दल हे खूप मोठं पुढे होतील.
आपल्या आठवड्याबद्दल प्रेम
आणि जसं आठवले साहेबांना वसतिगृहापासून आंदोलन केले होते, आठवले साहेबाला त्या काळात नोकरी लागली असती, त्या काळातले ते एम ए होते, परंतु नोकरी या केल्या की समाजाचं काही करू शकत नाही.
हं.
समाजाचं काम करायचं असलं तर त्यांना मोकळा आणि सामाजिक कार्यकर्ता लागते, त्यामुळं सामाजिक कार्यामध्ये यांनी उडी घेतलेली आहे. त्यांच्या या उडीला आमच्या शुभेच्छा आहेत भरभरून.
तालुका अध्यक्षपदापदी निवड झाल्याबद्दल.
आणि वसमत शहराचे तालुका अध्यक्षपद त्यांना एक फार कमी वयात भेटलेलं आहे. भविष्यात उत्तरोत्तर ते जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र बॉडीवर खूप मोठ्या पदावर जाऊ, हीच माझी त्यांच्यासाठी इच्छा.
ठीक.
जय भीम.